नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चोवीस जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे गजानन संकष्ट चतुर्थी. शिव आणि पार्वतीचा पुत्र भगवान गजानन यांना प्रथम उपासक होण्याचा आशीर्वाद आहे. म्हणून कोणत्याही प्रकारच्या कार्यामध्ये किंवा विधीमध्ये या दरम्यान भगवान गणेश बाप्पाची पूजाही केली जाते. गजानन संकष्ट चतुर्थी या दिवशी गणपती बाप्पाचे भक्त उपवास करत असतात आणि विधीपूर्वक गणपती बाप्पाची पूजा आणि सेवा केली जाते. उपवास व उपासनेने श्री गणेशाच्या आशीर्वादाने घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहते आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहते, ज्यांची सर्व इच्छा देखील पूर्ण होतात आणि त्याचबरोबर समृद्धीसह त्यांच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. ज्या घरात गणपती देवाची विधिवत पूजा केली जाते त्या घरामध्ये नकारात्मक शक्ती नष्ट होतात, असा उल्लेख आपल्या हिंदू शास्त्रामध्ये धर्मग्रंथामध्ये केलेला आहे. यावर्षी गजानन संकष्ट चतुर्थी व्रत श्रावण कृष्ण पक्षाची पूजाविधी चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय करायचा आहे. आपल्याला अकरा लवंग अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होण्यासाठी तसेच या चतुर्थीच्या दिवशी काही उपाय व तोडगेसुद्धा केले जातात. असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतात, कारण गणपती बाप्पा विघ्न दूर करणारे, संकट दूर करणारे व आपल्या जीवनामध्ये संकट जे आलेले आहे ते कमी करणारे विघ्नहर्ता संकष्ट गजानन संकष्ट चतुर्थी या दिवशी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून आईने आपल्या मुलांसाठी अकरा लवंगाचा असा एक उपाय करायचा आहे. उपाय केल्याने मुलाचे सर्व दोष, सर्व दुःख, संकट, विघ्न, अभ्यासात कमजोर असेल, हातात काम घेतलेले पूर्ण होत नसेल, नोकरी लागत नसेल, घरातील मुले चिडचिड करत असेल आणि सांगितलेलं ऐकत नसेल, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने कठीणातील कठीण इच्छाही लगेचच पूर्ण होते. असा अतिशय प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, गजानन संकष्ट चतुर्थीचं महत्त्व असं आहे की केवळ उपवास आणि उपासनेपुरतेच मर्यादित नसून यावेळी विशेष योग तयार सुद्धा होणार आहे.
पहा, या दिवशी गजानन संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अनेक पटीने वाढत आहे. या व्रतामुळे व्यक्तीच्या जीवनात सुख शांती तर येते, शिवाय सर्व अडथळ्यापासून मुक्तता मिळत असते. यासोबतच या दिवशी चंद्राच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. गजानन संकष्ट चतुर्थी श्रावण कृष्ण पक्ष चतुर्थी प्रारंभ सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी चोवीस जुलै रोजी बुधवारी आहे आणि श्रावण कृष्ण पक्ष चतुर्थी समाप्ती होणार आहे चार वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस गुरुवारी संपणार आहे. उदयतिथीनुसार चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गजानन संकष्ट चतुर्थी हे व्रत पाळण्यात येणार आहे. म्हणून या दिवशी तुम्ही उपवास नक्की करावा. आणि चंद्रोदयाची वेळ आहे नऊ वाजून वीस मिनिटांनी रात्री. हा शुभ योग आहे. श्रावण कृष्ण पक्षातील चतुर्थीला आपल्याला लवकर सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, गणपती बाप्पाचं ध्यान तुम्हाला करायचं आहे, सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान गजाननाचे ध्यान करायचे आहे. व्रत व उपासनेची प्रतिज्ञा नक्की घ्यावी. पूजा जवळ तुम्हाला एक चौरंग किंवा तुम्हाला पाट ठेवायचा आहे, त्यावर तुम्हाला पिवळी किंवा लाल वस्त्र पसरून ठेवायचे आहे आणि त्यानंतर गजाननाची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे, लाल फुले घ्यायचे आहे आणि श्री गणेशाय नमः असा मंत्र उपचार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे अक्षदा आणि फुले गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि एकवीस दुर्वा, सुपारी आणि पवित्र धागा अर्पण करायचा आहे. नैवेद्य म्हणून मोदक, लाडू, फळे अर्पण करायचे आहेत. भगवान गणेशाच्या वैदिक मंत्राचा जप करा आणि गणेश चालिसा वाचावे. गणपती बाप्पाची आरती नक्की करावी. आणि तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तर पहा उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊयात. तर पहा, या दिवशी जर तुमच्याकडून नकळत झालेल्या चुकासाठी माफी मागावी आणि यानंतर चंद्रोदयानंतर चंद्राला जल अर्पण करावे व दुसऱ्या दिवशी उपवास हा सोडायचा आहे. तर पहा आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे. तर पहा, विधिवत गणपती बाप्पाची पूजाही करून घ्यायची आहे. आणि येथे आपल्याला अकरा लवंग घ्यायचे आहे, ज्याला फूल असते त्या लवंग आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातात ह्या लवंग घ्यायच्या आहेत आणि आपल्याला देवाजवळ आसन ठेवायचं आहे. आसनावर मुलाला आणि आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये ह्या अकरा लवंग घ्यायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पाचे अथर्वशीर्षाचे पठण तुम्हाला तीन वेळा करायचे आहे आणि तिसऱ्यांदा तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करत आहात त्यावेळेस फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचं आहे. फलश्रुती ही फळप्राप्ती करण्यासाठी असते, म्हणून फलश्रुतीसहित या अथर्वशीर्षाचं पठण आवर्जून करावं.
त्यानंतर ह्या लवंग ज्या आहे त्या अभिमंत्रित होतात आणि त्यातील एक लवंग जी आहे ती आपल्या मुलाला खायला द्यायची आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या लवंग आहे तुम्हाला एका डबीमध्ये भरून ठेवायच्या आहे आणि देवघरामध्ये ठेवायचे आहे. आणि परत दुसऱ्या दिवशी तुम्हाला उठायचं आहे आणि त्यानंतर परत तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण हे करून घ्यायचं आहे. फलश्रुतीसहित तीन वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि तिसऱ्या वेळेस तुम्हाला फलश्रुतीसहित परत पठण करायचं आहे आणि एक लवंग परत मुलाला खायला द्यायची आहे. असं तुम्हाला सलग अकरा दिवस करायचं आहे. संकष्ट चतुर्थीपासून तर पुढे दहा दिवस तुम्हाला करायचा आहे. जोपर्यंत लवंग पूर्ण संपत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. अशी सेवा केल्यामुळे मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते, त्याला शिक्षणामध्ये भरभरून असा प्रतिसाद मिळत असतो. जर तुमच्या मुलाला नोकरी लागत नसेल तर आवर्जून हा एक उपाय केल्याने मुलांना नोकरी अवश्य लागते. असा एक उपाय नक्की करून पहा, तुमचे अडथळे, विघ्न, संकट दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.